नमस्कार मित्रांनो, मी Datta Bhavar आणि स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये घेऊन आलो होतो. आपल्या हिंगोली इथे नाईकनगर या भागात आहे आणि आज मी त्यांचा तुम्हाला एक छोटासा ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करत आहे बघा. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉग बनवून की आज आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये कुठून यायचं, काय करायचं. तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राला येण्यासाठी तुम्हाला हिंगोली नांदेड रोडवरच एक नाईकनगर पेट्रोल पंपाच्या बाजूला पलटायचं आहे. तिथे बाजूलाच नाईकनगर केंद्र आहे. तिथून तुम्ही एक चार पाच पावलावरच अंतरावर आपलं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. तुम्ही बघू शकता, खूप असं मोठं ग्राउंड आहे मंदिरामध्ये, बघू शकता. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या ब्लॉगची. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रातल्या परिसरातील काही महत्त्वाच्या गोष्टी. सर्वप्रथम इथे आपण पाहू शकता, केंद्राच्या प्रवेशद्वाराजवळ चपला ठेवण्यासाठी खास व्यवस्था केलेली आहे. इथेच भाविक आपली वाहने म्हणजे गाड्या, बाईक्स पार्क करतात आणि नंतर केंद्राकडे जातात. आता पुढे आपण चाललो आहोत केंद्राच्या टाकीकडे. ही टाकी भाविकांसाठी ठेवलेली आहे, जेणेकरून केंद्रात प्रवेश करण्यापूर्वी पाय स्वच्छ धुवून जावे. हे आपल्या परंपरेतले शुद्धता आणि स्वच्छतेचं एक सुंदर उदाहरण आहे. तुम्ही पाहू शकता की मंदिराच्या आजूबाजूला एक प्रशस्त मैदान आहे. इथे अनेक भक्त आरामात बसून दर्शनाची वाट बघतात. तसेच मोठ्या मोठ्या कार्यक्रमांच्या वेळी हाच परिसर भाविकांनी भरून जातो. आता आपण जात आहोत औदुंबरांच्या झाडाकडे. हे बघा मित्रांनो, इथे आहे औदुंबराचं झाड. औदुंबराचं झाड हे दत्त संप्रदायात फार पवित्र मानलं जातं. असं म्हणतात की भगवान दत्तात्रय यांचा वास या झाडात असतो. म्हणूनच भाविक इथे येऊन श्रद्धेने प्रदक्षिणा घालतात. औदुंबराची प्रदक्षिणा घातल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात, मनाला एक वेगळी शांती मिळते आणि पुण्य लाभतं असा विश्वास आहे. तर चला आपण आता औदुंबराच्या झाडाची प्रदक्षिणा घालायला सुरुवात करूयात. हे बघा मित्रांनो, औदुंबराच्या बाजूला जिथे हवनकुंड आहे. या ठिकाणी विशेष पूजाविधी, यज्ञ आणि हवन केले जातात. हवनामुळे वातावरण पवित्र होणे होतं आणि भक्तांना आध्यात्मिक शांतीचा अनुभव मिळतो. आता आपण केंद्राकडे चाललो आहोत. हे बघा मित्रांनो, समोरच आहे स्वामी समर्थ महाराजांचं पवित्र केंद्र. तो आता स्वामी समर्थ महाराजांची मंगल आरती सुरू होत आहे. तर चला आपणही भक्तिभावाने सामील होऊयात.
ब्रह्मा सुजकारा उकार जीवत वर्ण राक्षसी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन वर्णी रक्तवर्ण तू सकल जगमकारा अनन्य शरणागतया दासा उपपदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य.
प्रत्येकाच्या वरती संकट येऊ नये म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, प्रत्येक गावामध्ये आणि गावाच्या ज्या ठिकाणी मारुती मंदिर असतील त्या ठिकाणी आपल्याला ध्वज निर्माण करायचा आणि त्या ठिकाणी लांगुल अस्त्र वाचन करायचं. आता आपण ज्या हनुमंतांची जी सेवा घेतली म्हणजे वायुपुत्र म्हणजे हनुमान आहेत.
हे बघा मित्रांनो, आता महिला Swami Samarth महाराजांचे दर्शन घेण्यासाठी जात आहेत. मनापासून श्रद्धा ठेवून त्या महाराजांकडे नतमस्तक होत आहेत. दर्शन घेताना त्यांच्या चेहऱ्यावरती भक्ती आणि समाधान दिसत आहे. हा क्षण खरंच मनाला शांती आणि आध्यात्मिक आनंद देणारा आहे. संपूर्ण मंदिर भक्तिभावाने उजळून निघालेलं दिसतं आणि इथे उभं राहिलं की मनाला खरंच स्वर्गीय शांती आणि आध्यात्मिक आनंदाचा अनुभव मिळतो. हे बघा, समोरच Swami Samarth महाराजांची सुंदर मूर्ती विराजमान आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज आणि करुणामयी दृष्टी भक्तांच्या मनाला अपार शांती देते. मूर्तीच्या शेजारी Swami Samarth महाराजांचा मोठा अतिशय भावस्पर्शी फोटो आहे. तर मित्रांनो, हा होता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्राचा आजचा विशेष ब्लॉग. तुम्हाला हा प्रवास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि हो, आमच्या Datta Bhavar या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण पुढे अजून असेच भक्तिपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आम्ही लवकरच येणार आहोत. श्री Swami Samarth Maharaj की जय.